sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
सावंतवाडी येथे आमदार दीपक केसरकर यांच्या निवासस्थानी आज दुपारी महायुतीबाबत बैठक पार पडली. यावेळी भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, जिल्हा प्रमुख संजू परब आणि आमदार दीपक केसरकर यांची उपस्थिती होती. महायुतीची बोलणी सुरू झाली हे आशादायी आहे. उद्या दुपारपर्यंत महायुतीबाबत आवश्यक तो निर्णय होईल, असे यावेळी आमदार दीपक केसरकर यांनी स्पष्ट केले.
नाही, चर्चेचा तपशील जाहीर करता येणार नाही, परंतु महायुतीची बोलणी सुरू झाली ही गोष्ट आशादायक आहे आणि त्याच्यातून काहीतरी चांगलं निष्पन्न होईल याची मला खात्री आहे.
महायुती अ, केव्हापर्यंत होईल याची शक्यता आहे तुमची? कारण सध्या चर्चा सुरू आहे.
उद्या उद्या दुपारपर्यंत आवश्यक तो निर्णय होईल असं मला वाटतं.
भाई, सावंतवाडीतनं नगराध्यक्ष पदावर तुम्ही दावा केला होता याआधी, यानंतरची परिस्थिती काय असेल?
नाही, आम्ही मी आपल्याला सांगितलेलं आहे की बोलणी चालू आहे. बोलणी यशस्वी झाल्यानंतर आम्ही सर्व काही ते आपल्याला सांगू.
कणकवली कणकवलीत एक असं बघायला मिळतं की महायुतीचे बॅनर लावले होते, त्यात एकनाथ शिंदे आणि निलेश राणेंचा फोटो होता, पण नंतरच्या याच्यामध्ये ते दोन फोटो हटवलेले दिसत आहेत. अजित पवारांचा फोटो मात्र त्यावर आहे. त्याबाबत तुम्ही काय सांगाल?
नाही, याच्यावर मला काही याबाबत मला काही माहिती नाही.
नाही, राणे साहेब सुद्धा महायुती संदर्भात इच्छुक आहेत, कसं पाहता?
नाही, राणे साहेबांनी पुढाकार घेतल्यामुळेच महायुतीची बोलणी चालू झालेली आहे. त्याच्यातून काहीतरी चांगलं निष्पन्न होईल अशी मी अपेक्षा.
पी पी जी मँगोज, वाडा सडेवाडी, हळये, तालुका देवगड. देवगडला आलात तर इथे याच का, तर इथे मिळतात उत्तम दर्जाचे स्वतःच्याच बागेतले हापूस आंबे, त्याच आंब्यापासून तयार केलेली उत्पादनं म्हणजेच जॅम, लोणचं, आंब्याचा रस, पन्ह, सरबत, वड्या आणि इतर कोकणी पदार्थ म्हणजे असंख्य प्रकारची लोणची, लाडू, सांडगी मिरची, उपासाचे पदार्थ, आंबापोळी, फणसपोळी. शिवाय इथे मिळतात नारळ, शीतपेय, शहाळ्याचं पाणी, ताक, हंगामी भाज्या आणि फळंसुद्धा. म्हणून पी पी जी मँगोजमध्ये एकदा तरी याच, कारण दर्जेदार खायचं तर आमच्याकडेच यायचं.
रम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency, A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला.
sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत.